संपूर्ण देशभरामध्ये ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यासोबतच नाशिकरोडमध्ये देखील मुस्लिम समाजाच्या वतीने जुलूस काढण्यात आला होता. दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सकाळी बारा वाजता गोसावीवाडी येथून जुलूस मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. बिटको पॉईंट विहित गाव येथून फेरा मारत देवळाली गावच्या गाडेकर मळा येथे मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर सालाबादाप्रमाणे अंजुमन ए मोहम्मदिया ग्रुपच्या वतीने सर्व धर्मियांसाठी प्रसाद स्वरूपात अन्नदानाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते, ज्यामध्ये महिलांसाठी देखील वेगळे नियोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मगुरू यांनी प्रवचन करत बांधवांना मार्गदर्शन केले.
पैदा ना करता, ऐ आदम मैं अगर इसे पैदा ना करता, अपनी रबूबियत को भी जाहिर ना करता, चांद सूरज कायनात के किसी जर्रे को भी पैदा ना करता, ऐ आदम अगर इसे पैदा करना मकसूद ना होता तो मैं तुझे भी पैदा ना करता. इसी यही है असल आलम माद्दा इजाद खिलकत का, यहाँ वहदत में बरपा है अजब.
तसेच कार्यक्रमांमध्ये मदरसामध्ये शिकणाऱ्या लहान मुलींनी एका क्रिया पद्धतीने संगीतावर देशाच्या नागरिकांना संबोधित करण्यासाठी एक कार्यक्रम ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये स्त्री भ्रूण हत्या विरोधात भारतीय कायद्यानुसार हा गुन्हा असून त्या गुन्ह्याला प्रवृत्त करणाऱ्यांना या चिमुकल्या मुलींकडून एक संदेश देण्यात आला. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांनी गर्भपात करण्यास सक्त मनाई केली असून तसेच इस्लाम धर्मात आईच्या चरणात स्वर्ग असून विधवा महिलेसोबत लग्न करून समस्त विधवा महिलांना समाजात न्याय मिळवून देण्याचा संदेश पैगंबर यांनी दिलाय. तसेच समाजात असणाऱ्या ज्या पालकांनी आपल्या मुलींचे पालन पोषण करून तिचा विवाहापर्यंतची सगळी जबाबदारी पार पाडली तर त्या स्वर्गात जागा मिळवण्याची स्वतः पैगंबरांनी ग्वाही दिली आहे. असे अनेक संदेश अंजुमन ए मोहम्मदिया मदरसा येथे शिकणाऱ्या चिमुकल्या मुलींकडून देण्यात आली आहे.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक अशोक गिरी व पोलीस कर्मचारी तसेच अनेक पक्षाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मोहम्मदिया सोशल ग्रुपच्या वतीने मान्यवरांचे पुष्पगुच्छ देत स्वागत करण्यात आले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.